आणि रामाकडे जे होतं ते शील होतं, चरित्र होतं, त्या ठिकाणी नीतिमत्ता होती. आणि या नीतिमत्ता असणाऱ्या आमच्या मदनरावजी कारंडे साहेबांना मुंबईत विधानसभेत पाठवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी शहापूरवासियांनी केलं पाहिजे. मला सगळ्यांना सांगायचं आहे की कर्म करत राहा. साहेबांनी कधी जाहिरातबाजी केली नाही, या हातानं दिलेलं ह्या हाताला कधी आजपर्यंत सांगितलं नाही. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा कधी करू नका. अशा पद्धतीचं काम या कारंडे साहेबांनी विक्रमनगर असेल, शहापूर असेल, शांतीनगर असेल, इंदिरानगर असेल, तारदाळ असेल, खोतवाडी असेल, या सगळ्या परिसरामध्ये आजपर्यंत केलेलं आहे. कधीही त्यांनी आपलं जाहिरातबाजी या ठिकाणी केलेली नाही. आणि आवाड्यांच्या बाबतीत साहेब तुम्हाला मी सांगतो, आवाडेशाहीचा राहुल आवाडे हा उमेदवार इचलकरंजी वासियांना मान्यच नाही. मान्य आहे का तुम्हाला? मान्य आहे का तुम्हाला? देव अतिशय उर्मट आणि उद्धट, लहान मुलग्याला बी काय रे वय रे, लहान महिलेला बी काय ग वय रे, आणि ज्येष्ठ नागरिकाला बी काय रे वय रे, म्हणजे यांना शिकलंच नाही. राहायला कुठे माहिती आहे तुम्हाला त्यांनी? कोल्हापूर. कोल्हा हळवणकर साहेबांचा जो अन्याय झालाय, मूळ भाजपचे ते नेते आहेत, त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले, तो अन्यायाचा वचपा देखील या शहापूर परिसरातील भाजपचे कार्यकर्ते घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, हे देखील या ठिकाणी मी तुम्हाला निश्चित सांगतो.
शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबाला आणि शमशेर साहेब पीराला वंदन करून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ आपण सगळे जमलेले आहात. इतक्या मोठ्या संख्येने आपण आलात त्याबद्दल पहिल्यांदा तुमचा धन्यवाद देतो. कारण आजची सभा उदयरावांनी आम्ही मुद्दाम घेतली. फडणवीस तिथं आलाय, सगळी लोक पैसे घेऊन तिकडे घेऊन चालल्यात आणि आम्हाला शड्डू मारून बघायचंच होतं शहापुरातली लोक कुणावर राहतात ते, आणि मुद्दामच आम्ही या ठिकाणी इथे सभा घेतली. परवा गडकरी साहेब आले, सभेचा खर्च किती आला माहितीये काय? ऐंशी लाखाच्या वर खर्च आला त्यांना. या ठिकाणी फार काय बोलणार नाही, पण एवढी गर्दी फडणवीस आलेला असताना आपल्या शहापूरमध्ये शहापूरच्या जनतेने आमच्यावर केलेले प्रेम, एवढी गर्दी बघून ते के जी एफ पिक्चरचा एक डायलॉग आठवतोय, डर होना चाहिए, डर होना चाहिए, लेकिन वो अपन के दिल में नहीं, सामने वाले के दिल में होना चाहिए. परवा म्हसोबाच्या पालखीचा विषय उदयरावांनी सगळा सांगितला. शहापूरच्या इतिहासामध्ये, शहापूरच्या शंभर दोनशे वर्षामध्ये या शहापूरच्या गावातनं या शहापूरच्या म्हसोबाची पालखी कधीही रिकामी गेली नव्हती. यांनी राजकारण करायसाठी ती पालखी रिकामी गावातनं देवापर्यंत नेली. याचा तळतळाट आवाड्यांना लागणार, यांचीच पालखी रिकामी होणार आता आणि म्हसोबाचा गुलाल मदनराव कारंडेला लागणार. मित्र हो,
इचलकरंजीचं राजकारण, आवाडे आपल्या विरोधात आहेत, महाविकास आघाडीच्या विरोधात महायुतीचे उमेदवार म्हणून ते उभे आहेत. मला सांगा, मागे लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी पाण्याची मोर्चा बऱ्याच ठिकाणी झाला, कॉर्नर सभा झाल्या. पाण्याची जी समिती आहे त्यांच्या मार्फत, कारंडे साहेबांच्या मार्फत आणि नितीनदादांच्या मार्फत आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर, उदयदादा असतील, नितीन कोकणे असतील, राणेदादा असतील, बरेच इथे मान्यवर आहेत, सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण ह्या सगळ्यांच्या माध्यमातून पाण्याचा लढा उभा केला. ज्या वेळेला मोर्चा काढायची वेळ आली त्यावेळेला हे आपले जे खासदार होते किंवा आमदार होते ते कुठे गेले होते? तेव्हा त्यांनी त्या मोर्चात सामील व्हायला पाहिजे होतं. मी म्हणते तुम्ही पाणी का पिऊ शकत नव्हता? जेव्हा मोर्चा निघाला तेव्हा तर तुम्ही सत्तेत होता, तेव्हा तुम्ही पाणी द्यायला पाहिजे होतं, तुम्ही थांबवलं. लोकसभा होऊ दे, आपण पाण्याची सोय करूया. आता तर दुसरी इलेक्शन, आता म्हणतात आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून द्या, आम्ही पाणी आणतो. अरे एवढ्या वर्ष तुम्ही सत्तेत आहे, तुम्ही अजून पाणी आणलं नाही, आणि निवडून दिल्यावरती तुम्ही आणि काय पाणी देणार आहे? हा त्यांचा दुसरा जुमला, पाणी देतो. तर इलेक्शनसाठी असे बरेच जुमले येतात, त्यात तुम्ही फसू नये म्हणून आजचं हे आपल्या आपल्यामधला संवाद. आणि हे सगळं स बदलायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी आघाडीचा उमेदवार निवडून आणायला पाहिजे, ते म्हणजे आपले मदन कारंडे साहेब. आणि काय
कारंडे साहेब मैदानात उतरले, त्यामुळे यांना घाम फुटलेला आहे, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे आता आपण एक दिलाने, एक मताने, एकजुटीने मदन कारंडे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे. आणि हा शहापूर गावातून जाणार आहे, ही ताकद शहापूर गावातून जाणार आहे, हा बुलंद आवाज शहापूर गावातून जाणार आहे. त्यामुळे तुमच्यासारख्या माता भगिनींची आता गरज आहे, तुमच्यासारख्या तरुणांची आता गरज आहे, इथल्या ज्येष्ठांची गरज आहे. त्यामुळे तुम्ही आता एक दिलाने, एक मताने, एकजुटीनं मदन कारंडे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे.